बिग बॉसचा तर अनुभव खूप वेगळा होता. पण काय होत, बिग बॉस केला, कसं केला तर तो तुम्हाला सांगतो थोडक्यात. मला फोन आला की घनश्यामजी, तुमची बिग बॉससाठी निवडणूक हे करायचं आहे आपण, म्हणजे आम्ही तुम्हाला बिग बॉसला घेण्यासाठी विचार करत आहोत, तुम्ही बिग बॉस करता का? मेन म्हणजे मला आधी तर वाटलं जरा काहीतरी फेक कॉल असेल काही, मी पहिल्यांदा काय लई महत्त्व दिलं नाही कॉलला. चला बाबा, कोणीतरी आपली कॉमेडी करत असेल, कारण तेव्हा बिग बॉस बिग बॉस होता, सगळ्यांना एक आकर्षण होतं आणि मलाही जाण्याची इच्छा होती. पण कधी बिग बॉस पाहिलेलं नाही, काही नाही, काय असते काय नसते हे सुद्धा माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशी परत बिग बॉसचा त्यांचाच कॉल आला, अभिषेक सरांचा आला, अभिषेक करंगुटकर यांचा कॉल आला. पहिल्या दिवशी आला, दुसऱ्या दिवशी आला. दुसऱ्या दिवशी म्हणले चला फेक कॉल असला तरी उत्तर देऊया. मग त्यांचा फोन आला, अहो सर मी काल कॉल केलता, तुम्ही काही रिप्लाय दिला नाही मला व्यवस्थित, करूया म्हणले, कट केला. मग काय करणार, म्हणलं ठीक आहे करूया. मी फेक कॉलवरच घेतलं बरं का, तेव्हाही कळलं नाही. मग मला त्यांनी मुंबईला, सॉरी पुण्यात मीटिंगला बोलवलं. पुण्यात मीटिंगला गेल्याच्या नंतर मग मला वाटायला लागलं खरंच बिग बॉसची मीटिंग आहे काय. मग तिथं गेलो, मीटिंग केली. पहिल्याच मीटिंगला विचारलं, बाबा तुम्ही बिग बॉस बघितलाय का? म्हणलं संपलो आता. बिग बॉस बघितलाय का? म्हणलं हो का सर, मला बिग बॉस काय माहिती नाही, मी कधी बघितलेला नाही. मग ते म्हणले तुम्ही कुठल्या कॉन्फिडन्सवरती बिग बॉसमध्ये जायचं म्हणताय? जर उद्या टास्क असतात तुम्ही लोक तुम्हाला विरोध करायला लागले, टास्क खेळायचं म्हणलं तर तुमच्या शरीराची ताकद आहे का, तुम्हाला गोळ्या औषध आहेत का? तेव्हा मी त्यांना एका शब्दात सांगितलं, जरी माझ्या शरीरात ताकद नसली ना तरी माझ्या जिभेत लई ताकद आहे की पुढचे 10 जणांची ताकद फिकी पडल. आणि मग तिथून पुढं माझं बिग बॉसला सिलेक्शन झालं. बिग बॉस 2-4 एपिसोड बघायला लावले, मग बिग बॉसचे एपिसोड बघितले. मग परत दुसऱ्यांदा मीटिंगला बोलवलं, परत मीटिंगला गेलो. मग ते म्हणले थांबा, आम्ही तुमचं सिलेक्शन 2 महिन्याने कळू. मग 2 महिने नाही वय नाही वय चालूच होतं, भीती वाटत होती आता सिलेक्शन होतंय का नाही, कारण एकतर गोळ्या औषधं, परिस्थिती, आई वडिलांचा विरोध, बिग बॉसला जाऊ नको कारण त्यांना कधी सोडून राहिलेलो नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईल नाही घरात, गोळ्या औषधं घेणार का नाही. वडील तर म्हणायचे जाऊन दे मरून दे, त्या बिग बॉस पासून काय पाहिजेल आहे आपल्याला, बिग बॉस का काय कशाला करायचे, तू आमच्यासाठी आम्ही तुझ्यासाठी, तू डोळ्यासमोर नसला की आम्हाला करमत नाही, फोन नाही, राहणार कसा, जगणार कसा, बरं तू हट्टी इतका की तुला तुझ्या हातात वस्तू पाहिजे, तू जर हातात वस्तू नसली तर तुझा कंट्रोल राहत नाही. पण त्या परिस्थितीतून माझ्या दाजींनी त्यांनी मार्ग काढला. मी बिग बॉसला गेलो आणि बिग बॉसलाही खूप मोठा सपोर्ट दिला, सगळ्यांनी प्रेम दिलं आणि मी म्हणजे जनतेच्या मनावर आम्ही बिग बॉसमुळे राज्य करू शकलो. त्याच्यानंतर बाहेर आल्याच्या नंतर स्टार प्रवाहाने सुद्धा न कुकिंग घेता मला शिट्टी वाजली रे शोमध्ये घेतलं. म्हणजे कुकिंग तर काहीच नाही. त्यांचा फोन आला तेव्हा मी सांगितलं मला काही कुकिंग अजिबात जमत नाही, पण ते शिजलेलं आहे ते सुद्धा कसं असेल ते माहीत नाही, पण तरी त्यांनी आपल्या शब्दावर स्टार प्रवाहाला त्यांचं मनापासून आभार मानतो. एका गरीब मुलाला त्यांनी संधी दिली. पहिल्यांदा तर तुम्हाला खरा अनुभव सांगतो. बिग बॉसला गेल्याच्या नंतर मी सुरुवातीलाच म्हणजे एकदा डायरेक्ट म्हणलो ना, मी त्यांना की आपण गोड आहे. आतमध्ये गेल्याच्या नंतर मोठे अभिनेत्री ज्यांना आपण बघून मोठं झालो आहे, वर्षा उसगावकर ताई, त्यांच्यासमोर पुन्हा प्याडी दादा, अभिजित सावंत सर, हे सगळे मोठे अभिनेते दिग्गज, आणि त्यांच्यासमोर आपण एकतर मनात भीती होते. आणि विषय काय व्हायचा, सगळ्यात मोठा आवाज माझा, आणि आवाज मोठा असल्यामुळे त्रास असा व्हायचा की 8 दिवस त्यांना समजायलाच इतकं गेलो. मी सहज बोललो तरी त्यांना वाटायचं हा ढापरून बोलतो, हा उर्मट आहे, हा मोठ्या आवाजात बोलतो. त्यामुळे ते कुणी मला ॲक्सेप्टच करत नव्हते. त्यांना वाटायचं हा आमचा अपमानच करतो. म्हणजे सहज विचारलं तर मी मोठ्या आवाजात बोललो तरी ॲक्सेप्ट करायला तयार नव्हते. मग हळूहळू त्यांना सांगितलं, ते मला म्हणायचे तू हळू पट्टीत बोल, हळू पट्टीत बोल. मी त्यांना म्हणलं मी किती हळू पट्टीत बोललो तरी माझा आवाज एवढाच आहे. मग त्यांना पटलं, त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि मला समजायला लय वेळ नाही गेला, कारण जिथे जातो तिथं मी माझी स्वतःची जागा निर्माण करतो. कारण जागा दे म्हणण्याने कोणी जागा देत नसतं. आपल्याला आपलं स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःची जागा निर्माण करावं लागते. मला बिग बॉसच्या घरात कोणी त्रास नाही दिला, उलट मीच बाकीच्या सदस्यांना त्रास दिला. मला त्रास दिलाच नाही, कारण कधी कधी माझी चिडचिड व्हायची आणि मी त्यांच्या म्हणजे ते एक गेमच तसा असतो, धावून जाणे, खेळणे, टास्क करणे, आराडणे ओरडणे. पण मी आजही सांगतो, मला सगळ्यांनी समजून घेतलं, मला कोणीही त्रास नाही दिला. तुम्हाला एक सांगतो, बिग बॉसचं वातावरण एक वेगळं असतं, तिथं हॅमरिंग असतं, टॉर्चरिंग असतं. बिग बॉस म्हणजे बिग बॉस आहे, ना भूतो ना भविष्य. त्यामुळं जान्हवी इतरांसंग कशी वागते, एकतर ती तापट स्वभावाची आहे, खूप म्हणजे खूप भयंकर, म्हणजे सांगू शकत नाही इतकी तापट आहे. भांडखोर तर <laughs> थोडीशी आहे भांडखोर. जान्हवी तू व्हिडिओ बघते, थोडीशी भांडखोर आहे, लई नाही बरं का, पण थोडीशी आहे. तुला भांडण्याचा नाद आहे, पण आता कशी प्रेमापोटी भांडते, पण घरात जरा नाही, पण स्वभाव मात्र एक नंबर आहे जान्हवी मॅडमचा. आणि कसं आहे, बिग बॉस झाल्याच्या नंतर मी तर सांगेन अख्ख्या सीझनमध्ये सगळ्यांचं वाकडं असेल, पण आमचा सीझन असा आहे, आम्ही जो गेम झाला तो गेलो, विसरलो सुद्धा, बाहेर आलो, आमची मैत्री अतूट आहे सगळ्यांचीच. पॅडी दादा, डीपी दादा, आम्ही सगळेजण एकंदर सगळ्यांना बसतो, भेटतो, बोलतो. आणि कसं असतं बिग बॉस म्हणजे हॅमरिंग म्हणजे काय तुम्हाला सांगू का, तुम्हाला विश्वास बसायचा नाही हो. कसं असतंय बिग बॉसमध्ये गेम करायचं म्हणजे लय सोपा नसतंय. गेम करायचं आणि गेम खेळायचं लय अवघड असतंय. अहो तुम्ही मला सांगा, 8 दिवस नुसतं पांढरा भात आणि मिठावर कोण राहू शकतो का? तर तिथं आम्ही राहिलेलो आहे. म्हणजे पुढच्या ताटात पंचपक्वान आणि आमच्या ताटात फक्त एक अंडण पांढरा भात. का तर हा सुद्धा त्रास आहे, हा सुद्धा एक त्रास आहे. दुसऱ्या टीमने आम्हाला दिलं तर त्या टीमचं अन्न जप्त होणार. त्याच्यातून लोकांना बाहेर काय कळतंय, एडिट किती होतंय, कटिंग किती होतंय, आपण काय बोलतो काय नाही हे सुद्धा आपल्याला कळत नाही. म्हणजे आता जर निक्कूची माझी भांडणं झाली, जान्हवीची माझी भांडणं झाली, तर पुढच्या 1 तासाने जर आम्ही एकत्र ताटात जेवायला बसलो तर तुम्हाला काय वाटणार, हा किती पलटी मारतोय. पण त्या 24 तासात काय काय घडलेलं असतं ते आम्हाला सुद्धा माहिती असतं, पण बाहेर किती येतं हे आम्हाला माहिती नसतं. मग जेव्हा शनिवार रविवार रितेश सरांची चावडी होते, आता तुम्ही सांगा मागच्या आठवड्यात काय केलं हे आपल्याला सांगता येईल का, आपण काय बोललोय? तर तेव्हा जर आपण म्हणलं ना असा प्रकार झाला तर रितेश सरांनी विचारलं नाही सर असं नाही, तर तुम्हाला वाटतं काय खोटं बोलतोय एवढा का, परवा दिवशी असं बोललाय आणि आज असं बोलतोय. म्हणजे हे वेगळे हॅमरिंग असतं, हे लक्षात राहत नसतं. आणि बाहेर काय येतंय, आपण ती सिच्युएशन काय आहे, परिस्थिती काय आहे आणि बाहेर तुमच्या समोर काय येतंय हे माहीत नसतं. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि जान्हवी मुळात स्वभावाने खूप भारी आहे, फ्रेंडली आहे, मैत्रीचं नातं खूप भारी जपते ती, हळव्या मनाची आहे, पण बोल भिडू आहे. शब्दाने जरी कडवटपणा असला तरी आतून गोडवा लई आहे. आणि कसं आहे, जान्हवी मॅडमचं आणि आमचं एकदम क्लोज रिलेशन आहे. बिचारी माझ्यासाठी माझ्या वाढदिवसाला मुंबईहून श्रीगोंद्याला आलती एका फोनवर की भावा मी तुझ्या बड्डेला येणार म्हणजे येणार, प्रवास करत सहकुटुंब सहपरिवार. मग तुम्ही सांगा कोण करतो एवढं? हा ठीक आहे, गेम आहे, सगळे चुकतात, असं कोण नाही. माणूस हा चुकीचा पुतळा आहे, माणूस हा सर्वज्ञ नसतोय. त्यामुळे जान्हवी जरी बोलत असले तरी मागं पिना करणारे बी ध्यानात ठेवले पाहिजेत, पिना का आणि काय वेगळं वेगळं रिलेशन असतंय, त्यामुळे काय नाही असं नाही. निखिल ताई आणि अरबाजचं तर काय त्यांचं लाईफच वेगळे. बिग बॉस झाल्याच्या नंतर सुद्धा ते त्यांची लाईफ जगतायत आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. ते आत्ताही बी एकत्र आहेत, पण आयुष्यभर एकत्र राहू बस एवढंच बोलेल. त्यांच्याबद्दल जास्त काय I am not interested. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सूरजभाई, तो खूप साधा आहे, प्रेमळ आहे, आणि चांगला आहे. बाई, तुझी प्रसिद्धी कायम अशी टिकून राहू. जवळच्या माणसांना दूर करू नकोस, कारण बरेच फोन येतात, सूरजबाईचं काय नियोजन होतंय, सूरजपर्यंत कॉल जात नाहीत, सूरजपर्यंत काही कॉन्टॅक्ट होत नाही आहे. तर सूरजला मला एक लहान भाऊ म्हणून तुला सांगायचं आहे की जे माणसं कमवले ते माणसं सोडू नकोस, अशीच माणसं जप. आणि कायम कॅमेऱ्यासमोरच नाही तर कॅमेऱ्याच्या वन सुद्धा तुझ्या पाठीमागं कायम जेव्हा तू माझी आठवण काढशील तेव्हा खंबीरपणे ghanshyam darode तुझा भाऊ म्हणून उभा राहील. तू माझी आठवण काढ. जसं बिग बॉसमध्ये सुद्धा मी तुझ्या संग वागलो तसंच बाहेर सुद्धा वागेल. भले तू बिग बॉसमध्ये मला नावं ठेवलेस, घनश्याम डबल आहे, घनश्याम असा बोलतो, पण आज मी अभिमानाने सांगतो, सूरज जिंकला असता तर सगळे त्याच्याजवळ आले असते, सगळे म्हणले असते सूरज आमच्यामुळे जिंकला, आमच्यामुळे जिंकला. पण मी असा एक वेगळा माणूस आहे की मी सगळ्या घरादाराच्या विरोधात गेलो. पहिल्यांदाच सूरजचा गेम दिसत नव्हता तेव्हा सूरजला मी नॉमिनेट केला नाही, मी शेवटपर्यंत सूरजला नॉमिनेट केला नाही. आणि जेव्हा सूरज कॅप्टन झाला तेव्हा मी जेव्हा अंकिताला निवडलं तेव्हा तिला सुद्धा क्रेडिट केलं आणि सूरजला बहुमतासाठी मी निवडून दिलं. आणि दुसरी गोष्ट अभिमानाने सांगतोय, कारण सूरज विजय झाल्यावर तर सगळीच जवळ येत आहेत, पण विजयात सुद्धा त्याचे शिलेदार म्हणून जर कोणी उभा राहिला असेल तर आम्ही राहिलो बिग बॉसच्या घरात. आजही बघा, भले कसंही आम्ही लोकांच्या नजरेत असून द्या, परमेश्वराला माहिती आम्ही काय केलं आणि काय नाही. वैभव, जान्हवी, अरबाज, निकू हे सगळे आमचा हे टीमचा ग्रुप असून मी भलेही माझा 50चाच कॉईन होता, तो कॉईन कुणाला दिला नाही, मी येताना सूरजला दिला. त्यामुळं ती ट्रॉफी सूरज भाऊचीच आहे, सर्वसामान्यांचीच आहे. आणि ती ट्रॉफी सूरज भाऊनी जिंकली. ती ट्रॉफीच नाही जिंकली, मनं जिंकल्यात मराठी माणसाची. ती मराठी माणसाची मनं जशी जिंकल्यात तशी टिकून ठेव. आणि तुझा लहान भाऊ तुला जशी साथ दिली ना, मागं बी साथ देणार आहे. जेव्हा आठवण काढशील तेव्हा नक्की उभा राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं अजून एक स्वप्न आहे सूरजच्या बाबतीत, ते स्वप्न साकार नाही झालेलं. सूरजला वहिनी बघायचंय, ती वहिनीचं बघायचंय, घोड्याबरोबर नाचायचंय. म्हणजे घोड्याबरोबर नाचायचंय म्हणजे सूरजला घोड्यावर बसवायचंय आणि डान्स करायचंय. तुम्ही सगळ्यांनी यायचं बरं का. हा, वहिनी बघायला चालू आहे, बघू आता सूरजला कधी पटते ते. तेवढा एक शब्द दिलाय, तो एक पूर्ण करायचा आहे.